Let's take it to the next level.
नमस्कार, माझं नाव कर्म किये जा फल की चिंता मत कर. म्हणजे श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, म्हणजे देवाला नाव नाही ठेवत आहे बरं का, काय वाईट साईड बोलत नाही, कोणी अचानक येऊन इथं दंगा करू नका. म्हणजे मला चालेल, पण स्टुडिओ महाग आहे, ज्यांनी इथे थाटलेलं आहे हे सगळं त्यांना महागात पडेल. तर माझं नाव किरण निवळकर, म्हणजे ज्या घराण्यात मी जन्माला घेतलं, जन्माला जायचं ठरवलं त्यालाच नाव निवळकर असं ठरवलं, म्हणून कर्म किये जा फल की चिंता मत कर, नावातच सगळं आहे, किरण निवळकर. तर सगळ्यांनी जसं नावावरून विनोद केलेले आहेत म्हणून काहीतरी आपलं जुळवाजुळव केली. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की बघा, मध्यंतरी आपण फार मोठ्या एका गोष्टीला तोंड दिलं, ते म्हणजे करोना. पण याची जी सुरुवात झाली ती फार आधी काळापासून झाली, म्हणजे जेव्हा कॉम्प्युटरचा शोध लागला. म्हणजे कॉम्प्युटरमध्ये व्हायरस शिरला ना की त्याला लॉकडाऊन लागतो, काही दिवस तो कोपऱ्यामध्ये बंद असतो. तसंच काहीच हे करोनामध्ये झालं होतं. हा, सगळीकडे लॉकडाऊन लागला होता आणि अख्खी पृथ्वी करप्ट झाली होती आपल्या नेत्यांसाठी. मग काय, मग सगळे प्रॉब्लेम झाले होते. आणि मग करप्ट झाल्यानंतर काय करणार, पुढे कसा चालवणार, हा प्रश्न पडला होता. आणि हा प्रश्न पडलेला असताना मला सतत हा प्रश्न पडला होता की अरे बापरे, म्हणजे पृथ्वी बघा, निसर्ग कसा आपल्या अगेन्स्ट काम करू लागलेला आहे. म्हणजे आता करोना आलं, नंतर काहीतरी नवीन रोग आला होता, त्यानंतर नवीन आला, प्रत्येकाने नावं चेंज केली, पण हा करोनामुळे झाला होता बरं का. हे हे सतत आपल्याला त्याचं रिपिटेशन होत होतं. पण मला म्हणजे ह्याचा साक्षात्कार तेव्हा झाला जेव्हा मी आरे मधून जात होतो. आरे मधून मी माझ्या कार्य कामाला चाललो होतो आणि आरे मधून जात असताना नेहमी माझ्या कानामध्ये एक गाणं वाजतं, आरे प्रीतम प्यारे. कधी कधी हे पण वाजतं, अरे रे अरे क्या हो. कधी कधी हे पण वाजतं, हारे हारे, सॉरी ते हारे हारे होते, पण आरेशी संदर्भ आहे ना म्हणून ते हारे हारे असं. तर सांगण्याचं तात्पर्य कसं आहे, तर आरे मधून मी जात होतो, तर आरे मधून जात असताना अचानक माझ्यासमोर एक बिबट्या आला. आता बिबट्या आल्यानंतर नॉर्मली दोन अवयव माझ्या कपाळात जमा झाले होते, पण त्याचबरोबर हृदय, यकृत, मोठं आतडं, छोटं आतडं सगळे आले, सगळे जमा झालेले. मी बिबट्याकडे बघतोय, बिबट्या माझ्याकडे बघतोय.
मी बाईकवर, हा मी बाईकवर काय करणार, गाडी थांबवलेली आहे. परत बिबट्या माझ्याकडे बघतोय, मी बिबट्याकडे बघतोय. अचानक माझी रिंगटोन वाजली. काय वाजली रे? तुझे देखा तो ये जाना सनम. आता यावरती बिबट्या परफॉर्म करतोय बघा, या या रिंगटोन वरती बिबट्या परफॉर्म करतोय. प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में. बिबट्याचा इगो हर्ट झाला. हड कुत्रा आहे मी, अख्खा आरे मला ओळखतं. हा, माझी दहशत आहे. आरेच्या कंपाऊंडच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना केवढी दहशत आहे माझी. तू हड नाही, आता तुझ्या अशा मोठ्या मसलला मी चावा घेतो ना, बाईट वन गेट वन मुळव्यात देतो बघ तुला. मोठा मसल बघ आता, बघ तुला किती त्रास होईल बघ. म्हणून तो माझ्याजवळ यायला सरसवला. तेवढ्यात एक लाल बोचाचा माकड आला आणि स्वतःची लाल करून गेला. तो म्हणाला की अरे त्या माणसांबरोबर कशाला लागतो, याला काय अक्कल आहे, याच्या नादाला लागू नको, चल आपली भावकीची मीटिंग आहे ना, मध्य आरेमध्ये आहे ना, चल तिकडे जाऊया, चल चल नादी नको लागू याच्या. आता बिबट्या माझ्या अंगावरती येणार, तो बोलला आथू, माझ्या अंगावर थुंकून गेला, काय इज्जतच नाही. मग मी त्यांच्या भावकीच्या मीटिंगमध्ये जाण्याचा तयारीत राहिलो नाही, मी तिथून निघालो. पण रात्री रात्री माझ्या डो म्हणजे स्वप्नामध्ये अचानक भावकीची मीटिंग आली. आता सगळे प्राणी मात्र सगळे बसलेले आहेत आणि निसर्ग देवता सूर्याशी कम्युनिकेट करते. सूर्याला सांगते, अरे या माणसाने सगळी वाट लावली यार, काहीतरी कर ना, जाऊन टाक्या सगळ्यांना. हा, तर माझ्या सूर्यदेवता बोलते, आता माझा मस्तिष्क मस्तिष्कामध्ये जो ताप आहे ना तो वाढत चाललाय, एकदा त्यांना जाळून टाक. पृथ्वी बोलते नाही ना, काहीतरी कर. ही माणसं लोक, ही जी माणसं आहेत ना ती लोकांना हसवण्यासाठी स्लॅपस्टिक कॉमेडी करतात आणि माझ्याबरोबर प्लास्टिक कॉमेडी करतात. इकडे तिकडे सगळीकडे नुसतं प्लास्टिक प्लास्टिक आहे, काहीतरी कर. सूर्य बोलतो थांब थांब करतो मी काहीतरी. अं, माझा एक नेहमीचा उपाय मी करतो, सगळ्यांना ना एक वेगळा रोग देतो. आता अचानक मला जाग आली आणि माझ्यामधला एक योद्धा तयार झाला. माझ्या बायकोला पण उठवलं, हे गनिम आलेत. अचानक माझ्या आजूबाजूला कोणी ना कोणीतरी वावरताना मला जाणवलं. आता मला तयार व्हायचं योद्धा म्हणून. बायकोला तयार केलं, मला तयार केलं, दोघ दोघेही आम्ही त्या गनिमांना निहाळतोय. आजूबाजूने गनिम चाललेत.
हा बघ, हा गेला, ह्याला सोडायचं नाही, ह्याला संपवायचंच. तेव्हा कळलं दोन गनिम आहेत, दोन गनिम आहेत, यांना आपलं आपण कशाही प्रकारे धारातीर्थी पाडायचंच आहे. आता बघा, नॉर्मली बघा, तुम्ही तुम्ही तिकडे घरी असताना किंवा कुठेही गेलात मित्रामित्राकडे तर तुम्हाला फार मच्छर त्रास देताना दिसणार नाही, असणार दोनच, पण ते तुम्हाला असे वाटणार की हे ताफ्याने आलेत. आता ह्या दोन मच्छरांना कुठल्याही प्रकारे आपल्याला मारायचंय. तर माझ्या बायकोने मला शस्त्र दिलं, बॅट. आता मी बॅट घेतली आणि चहू दिशेने मी फिरवायला लागलो, जसे आपले पूर्वीचे मावळे वगैरे फिरवायचे. फिरवले, एक आला हातात, चटाक धारातीर्थी, एक झालाय, एक वाचलाय. तर पुन्हा मी बॅट फिरवणार, इकडे तिकडे बघितले, पुन्हा पण गेला आणि अचानक बॅट खाटाक, दुसरा एक मिला. दोन गनिम धारातीर्थी पडलेले आहेत. बायकोला मी सांगितलं आत्ता झालेलं आहे, युद्ध संपलेलं आहे, आता आपण झोपूया. झोपायला गेलो तेवढ्यात हे युद्ध काही संपणार नाही, मग मी थांबलो. आता असे आपत्ती आहेत ना, हे निरंतर येत राहत आहेत, तर यासाठी आपण तयार राहणं फार गरजेचं आहे. का तयार राहणं गरजेचं आहे? ग्लोबल वॉर्मिंग किती वाढलेलं आहे, त्यामुळे पृथ्वी आपली निसर्गमाता म्हणा किंवा एकंदर ही आजूबाजूची परिस्थिती म्हणा, आपल्यावर अशा कुरघोडी करणार आहेत, त्यासाठी आपण तयार राहणं गरजेचं आहे. पण कोरोनापासून सुरू झालेला हा काळ हा निरंतर हा आपल्याला सतत त्याच्या तोंडी जावं लागणार आहे. एवढंच बोलून मी थांबतो इथे. तुम्ही मला ऐकलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.